नमस्कार मित्र, मी आता शेवगा प्लॉट नंबर 1मध्ये आहे. आता फूल येऊन बरेच दिवस झालेले आहे, परंतु परागीकरण नाही त्याला. परागीकरणासाठी मधमाशाची खूप वाट पाहिली, पण मधमाशी काही यायला तयार नाही. का तर ह्या परिसरात कुठेच मधमाशी दिसत नाही. शेवटी मग काल निर्णय घेतला आणि मध पेट्या आणून ठेवल्या आहेत मधमाशाच्या. आता हे मधमाशाच्या पेट्यामध्ये 3 ते 4 हजार मधमाशा असतात, परंतु हे बघ खाली छिद्र असतं, मधमाशी काम करणारी मधमाशी बाहेर येते, काम करून मध्ये जाते. याच्यामध्ये कसं आहे, संरक्षण माशा, कामकरी माशा, मादी माशा ह्या वेगवेगळ्या असतात, जे जास्तीचं काम करतात. परंतु जेव्हा मधमाशा आणतो तेव्हा त्यांना खाद्याची पण गरज असते. हे परागीकरण करतात, त्याच्यातून काही मिळतं खाद्य, परंतु पाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी लगेच शेजारी एक टोपलं भरून ठेवले पाण्यासाठी. त्याच्यानंतर मध्ये एक खाद्य आणखीन एक्स्ट्रा खाद्य ठेवायचे. ते एक्स्ट्रा खाद्य म्हणजे साखर. एका पेटीमध्ये सरासरी एक पाव किलो साखर एक अर्धा लिटर पाण्यामध्ये उकळून घ्यायचं एका पेटीसाठी. आणि ते थंड झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा बोर्नव्हिटा टाकायचा. बोर्नव्हिटा त्यांचा आवडतं आहे. मग ते मधल्यामध्ये ज्या माशांना खाद्य मिळालं आहे, कामकरी माशा, आपलं मादी माशा वगैरे, तर ते ते खाद्य खातात आणि ते पाणी पण असतं, म्हणजे दोन्हीचे ताण आणि भूक भागण्याचं काम करतात. तर काही शेतकरी मित्रांना असं माझं आव्हान आहे, जर मधमाशी नसेलच तर एक 2 एकरसाठी एक पेटीचं असं नियोजन करा प्रति 2 एकरसाठी. मग काय होईल, हे बऱ्यापैकी परागीकरण होईल. आता रात्रीच माशा आणल्या, सकाळी त्याचं खाद्य वगैरे 5 वाजता शिफ्ट केलेलं आहे. आज आता त्याचं कार्य चालू झालेलं आहे. तरी शेतकरी मित्रांनी विचार करण्यास हरकत नाही. नमस्कार.